कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या गावातून आपण आलो तेव्हा गावाची लोकसंख्या एक हजार सातशे होती. तेव्हाही गावाच्या शाळेत बोटांवर मोजण्याइतकेच विद्यार्थी होते, परंतु मराठी शाळा बंद पडली नाही. आता मात्र पटसंख्येची कारणं देऊन जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या शाळा बंद केल्या जात आहेत. जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकांच्या सरकारी शाळेत शिकलेले असंख्य विद्यार्थी शास्त्रज्ञ किंवा अन्य मोठ्या पदांवर आहेत. या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक खूप चांगला असतो. त्यामुळे सरकारी शाळांमधील एक तुकडीत एक विद्यार्थी असला तरी मराठी शाळा बंद पडू देऊ नका असं आवाहन नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केले. मराठी भाषा जपणं हे आपलं धर्मकर्तव्य असल्याचं पाटील यांनी नमूद केलं. सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांचा शनिवारी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, अभिनेते सागर तळाशिकळ, कवी दुर्गेश सोनार, ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव, संवेदना प्रकाशनचे नितीन हिरवे आदीही उपस्थित होते. यावेळी कवी सतीश सोळांकुरकर यांच्या कवितांचं कवी दुर्गेश सोनार यांनी केलेल्या रसग्रहणावर आधारित सोळांकुरांचं ललित्य या साहित्याचं प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. मराठी भाषा संस्कृती कधी नव्हे एवढ्या धोक्यात आहे. त्यामुळे आपली मराठी भाषा जपण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी सर्वांनी पुढे येण्याची गरज असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. जगातले कुठलेही सरकार भाषेचं जतन करण्यासाठी पुढे येत नाही. त्यामुळे मराठी भाषेसाठी उठाव करण्यासाठी आता लोकांनी नेटानं पुढे यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. साधारणपणे दिवाळी संपल्यानंतर हिवाळ्याची चाहूल लागते, मात्र यंदा सलकर आलेला मान्सून अद्याप परतण्याचं नाव घेत नाही. परतीचा मान्सून राज्याच्या सीमेवरच रखडलाय. तसंच आता अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पुन्हा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे यंदा हिवाळा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. यंदा परतीच्या पावसाचा राज्याला मोठा फटका बसलाय. मराठवाड्यात अतिवृष्टीनं पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. आता नोव्हेंबरमध्येही परतीचा पाऊस राज्याला झोडपतोय.
बदलत्या वातावरणामुळे राज्यात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्यानं राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलाय. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. आता नोव्हेंबर महिना उजाडलाय. थंडीची चाहूल तर दूरच, परंतु जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. रविवारी राज्यातील अनेक भागांना पावसानं झोडपून काढलं असून आजही काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम असल्यानं पुढील काही दिवसही पाऊस असण्याचे संकेत आहेत. मराठवाड्यात रविवारी अनेक ठिकाणी पाऊस झाला. आज देखील मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे, तर बीड, धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर राज्यातील इतर भागातही वेगानं वारे वाहतील, जोरदार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. नोव्हेंबर महिना उजाडला तरी राज्यात थंडीची अद्याप चाहूल लागली नाही. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील काही ठिकाणी सहा नोव्हेंबरपर्यंत हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सहा ते आठ नोव्हेंबर नंतर हवामान कोरडं होऊन थंडीची चाहूल लागण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. स्मार्ट सिटीच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या ठाणे शहरातील लोकसंख्या झपाट्यानं वाढत आहे. त्यामुळे शहरात वाहनांची संख्या देखील वाढली असून ठाणेकर वाहतूक कोंडीनं बेजार झालेत. मात्र ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर आली आहे. वाहतूक शाखेनं महापालिकेसोबत संयुक्त कारवाई करत वागळे इस्टेट परिसरातील बावीस बेवारस गाड्यांची उचलबांगडी केली आहे. शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी वाहतूक शाखेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. या मोहिमेदरम्यान रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या बेवारस गाड्यांमुळे वाहतुकीला अडथळा होत असल्याचं वाहतूक शाखेच्या निदर्शनास आलं. त्यानुसार वाहतूक शाखेनं महापालिकेच्या मदतीनं संयुक्त कारवाई करत वागळे इस्टेट परिसरातील बावीस बेशिस्तपणे पार्क केलेल्या वाहनांना नोटिसा बजावल्या. मात्र एक महिना उलटूनही वाहन मालकांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यानं या बेवारस गाड्यांवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. या गाड्या क्रेनच्या साहाय्यानं उचलून डम्पिंग यार्डला जमा केल्यात. पुढील पंधरा दिवसात मालकांनी गाड्या न सोडवल्यास या गाड्यांचा भंगारात लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. चंद्रभागेच्या तीरी उभे विटेवरी तशीच एक प्रचिती ठाण्यातील उपवन घाट या ठिकाणी उभारण्यात आलेल्या एक्कावन्न फुटी मूर्तीचं दर्शन भाविकांना लाभत आहे.
ठाण्यातील उपवन तलावाच्या ठिकाणी साकारण्यात आलेल्या एकावन्न फूट विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक मोठ्या संख्येनं येताना दिसत आहेत. कार्तिकी एकादशीनिमित्त विठ्ठलाचं दर्शन भाविक घेत आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या त्यांच्या मतदारसंघामध्ये भव्य दिव्य विठ्ठलाची मूर्ती दोन दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आली. अनेक जण विठ्ठलाची मूर्ती आपल्या मोबाईलमध्ये टिपताना भाविक दिसत होते. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ नऊ जून रोजी झालेल्या रेल्वे अपघात प्रकरणात ठाणे लोहमार्ग पोलिसांनी महत्त्वाची कारवाई केली आहे. या भीषण अपघातात रेल्वेतून खाली पडल्यानं तेवीस तेरा प्रवासी जखमी झाले होते. त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात दोन रेल्वे इंजिनियर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपासाची सूत्र हाती घेतली आहेत. प्राथमिक तपासात पोलिसांना मुंब्रा स्थानकाजवळील धोकादायक वळणावर एकशे पाच किलोमीटर प्रति तास वेगमर्यादा निश्चित करण्यात आली होती असं समजलं. ही मर्यादा तांत्रिकदृष्ट्या योग्य होती का याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. तसंच त्या मार्गावरील दोन रेल्वे ट्रॅकमधील अंतर आणि देखभाल कामाचा इतिहास यावरही संशय व्यक्त करण्यात आला आहे. रेल्वे पोलिसांनी या घटनेतील जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी सुरू केली असून आणखी काही व्यक्तींवरही गुन्हा दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या अपघातामुळे रेल्वे सुरक्षेच्या उपाययोजनांवर आणि प्रवासी सुरक्षेबाबत रेल्वे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.